एस टी भाड्याविरोधात सांगलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात आला. सांगली बस स्थानकासमोर शिवसेना ठाकरे गटाने एस टीच्या भाडे दरवाढीच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिवहन विभागाचा निषेध नोंदवण्यात आला. एस टी भाडेवाढ करून सर्वसामान्य नागरिकावर अन्याय करण्याची भूमिका राज्य सरकारने केल्याचा आरोप करत तातडीने भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शने करण्यात आली आहे.
तिकिटाची झालेली पंधरा टक्के भाववाढ रद्द. गोरगरिबांना महागाईच्या खाईत ढकलणाऱ्या राज्य सरकारचा. दोन महिन्यापूर्वी निवडणूक विधानसभेची चालू व्हायच्या आधी हेच राज्य सरकार एस टी महामंडळ कसं फायद्यात आहे आणि राज्य सरकारची धोरणं कशी योग्य पद्धतीनं चाललेली आहे त्याचा डिंगोरा पिटत होतं. आज निवडणूक झाल्यानंतर शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये जो त्यांनी रोडमॅप दिला होता त्यामध्ये एस टीचा उल्लेख कुठेही नव्हता आणि एस टीची दरवाढ करून सर्वसामान्य माणसाच्या वाहतुकीचं पब्लिक ट्रान्सपोर्ट बंद करण्याच्या हेतूनं, खाजगीकरण करण्याच्या हेतूनं हे राज्य सरकार त्यांची भूमिका घेत आहे. एस टीच्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आंदोलन करणारे ऐन दसरा दिवाळीत ह्या लोकांना, सर्वसामान्य माणसांना वाहतुकीपासून वंचित ठेवणारे गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आणि देवेंद्र फडणवीस कुठे गेले? गेले अडीच वर्षे आणि इथून पुढे पाच वर्षे हे राज्य करणार आहेत. आज यांना ह्या एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाचा विसर पडला आहे. आज यांना एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासनात सामावून घ्या म्हणून जे आंदोलन करणारे होते तेच आज राज्य करते आहेत. मात्र स्वतः दिलेली आश्वासनं सोडायची आणि सर्वसामान्य माणसांच्यावर भाववाढ लादायची ही भूमिका कायमच परिवहन विभागाची आणि ह्या राज्य सरकारची राहिलेली आहे. परिवहन विभागाकडे कधीही लोकांच्यासाठी, सर्वसामान्यसाठी माणसांचं हे प्रवासी वाहतूक साधन आहे म्हणून बघितलं जात नाही. मात्र ही सोन्याची कोंबडी, अंडी देणारी कोंबडी कापून खायचा उद्योग परिवहन मंत्रालयाने आणि आत्ताच्या परिवहन मंत्र्यांनी लावलेला आहे. मागच्या राज्य म्हणजे ह्याच घटनाबाह्य राज्य सरकारनं ज्या तेराशे बसेस घ्यायच्या ठरवल्या होत्या त्याचं टेंडर रद्द केलं आहे. जे चव्वेचाळीस रुपये पर किलोमीटर आणि पर लिटरमधनं भाडं दिलं जात होतं, आज ते फक्त पस्तीस रुपये पर किलोमीटरनं भाडं दिलं जाणार आहे. मात्र त्याच्या डिझेलचा खर्च हा राज्य सरकारवर किंबहुना एस टी महामंडळावर आणि एस टीच्या पूर्ण अर्थसंकल्पावर पडणार आहे. आज महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आज अर्ध्या तिकिटामध्ये फिरायला मिळतं किंवा अन्य गावाला जायला मिळतं म्हणून एस टीकडं त्यांचा ओढ वाढलेला आहे. असं असताना, ग्राहक वाढलेला असताना आपल्या सांगली जिल्ह्यापुरता विचार करायचा झाला तर तासगाव सांगली, इचलकरंजी सांगली, कोल्हापूर सांगली आणि जत सांगली हे फुल फ्लशमध्ये चालणारे रूट एस टीच्या वाहतूक विभागाकडून दुर्लक्ष केले जातात. ह्यांची आणि खाजगी वाहतूकवाल्यांची काही मिलीभगत आहे का असा आम्हाला संशय आहे. कारण आम्ही सातत्यानं या दोन चारही रोडवर एवढी वाहतूक आहे, एवढे विद्यार्थी जातात. जतला तर रोज माझ्या माहितीप्रमाणे एकशे वीस वडाप गाड्या फिरत होत्या. जर दहा कस्टमर प्रमाणे धरलं तर बाराशे कस्टमर नुसता वडापनं जात होते आणि आमच्या एस टीच्या फक्त चार फेऱ्या, त्यातल्या नॉनस्टॉपच्या दोन आणि सर्व थांबे घेणाऱ्या दोन, म्हणजे बावन्न बावन्न एकशे चार दोनशे आठ वाहतूक आमची एस टी करणार आणि खाजगी वाहतूक ही बाराशे ते तेराशे लोकांची वाहतूक करणार. हा कुठंतरी ताळमेळ घातला पाहिजे. एस टीत फायदा आणायचा असेल तर एस टी ही आपली संस्था आहे आणि तिच्यावर आपण जगतो म्हणून अधिकाऱ्यांनी त्यात व्यवस्थित वागलं पाहिजे. हे करत असतानाच महामंडळानेही भूमिका सकारात्मक ठेवली पाहिजे. मोडक्या तुटक्या बसेस लोकांना देऊन आपण बघितलंय, परवा आमचे कंडक्टर कबीर शेख आणि ड्रायव्हर यांची शिवशाही पुण्यात पेटली. त्या लोकांनी जीवावर उदार होऊन लोकांना वाचवलं, त्यांचं अभिनंदन करतो. मात्र एस टीच्या लोकांना शासन रस्त्यावर आणायचा कामात आहे, त्याचा आज आम्ही निषेध केलेला आहे. महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन शिवसेनेच्या वतीनं चाललेलं आहे. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं सांगलीच्या एस टी स्टँडवर आज चक्काजाम केलेला आहे आणि आमच्या भावना नोंदवलेल्या आहेत. यात जर बदल झाला नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन शिवसेनेकडून करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी एस टी महामंडळ, एस टी प्रशासन आणि राज्याचे परिवहन आणि मुख्यमंत्री यांची राहील, असा इशारा आज आम्ही शिवसेनेच्या वतीने देतो.